नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्यासोबत अपडेट रहा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. सध्या राज्यभरात दुष्काळाची छाया गडद होताना दिसतीये. पाण्याचे स्रोत कोरडे पडू लागल्यामुळे शेतीच्या पाण्यासोबतच जनावरांच्या चाऱ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न देखील शेतकऱ्यांसमोर उभा आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्याच्या हेतूनं प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं शिरूरमध्ये चारा छावणी सुरू करण्यात आली आहे. स्वर्गीय कमलाबाई रसिकलाल धारीवाल यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त धारीवाल परिवारानं स्वखर्चानं शिरूर येथील श्री गोरक्षण पांजरपोळ संस्थेत जनावरांसाठी चारा छावणी सुरू केली आहे. केवळ शिरूर तालुकाच नाही तर आसपासच्या तालुक्यातील अनेक जनावरांसाठी चारा, पिण्याचं पाणी आणि शेडची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रकाश शेठ धारीवाल यांनी दुष्काळाच्या अशा काळात शेतकऱ्यांसाठी ही चांगली सोय केल्यामुळे सध्या या चारा छावणीचं सगळीकडेच कौतुक होत आहे.
माझ्याप्रमाणे तीन तालुक्यातली काही जनावरं इथं आलेली आहेत. मला येऊन एक महिना झाला आहे. मला इथं आज बघायला मिळालं आहे की आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे भरपूर चारा आणि वेळेवर पाणी अगदी व्यवस्थित मिळत आहे. त्यामुळं आम्हाला इथं खूप आनंद वाटत आहे. प्रकार.
हे सगळं काम करताना प्रकाश शेठ धारीवाल यांनी आम्हाला सहकार्य केलं. जनावराला खायलासुद्धा सहकार्य केलं. चार ट्रॅक्टर रोजचे आम्ही विकत घेतो. जेव्हा पंधरा ते वीस हजार रुपयाचा खर्च तो येतो, आमच्या घरचं काही असं मिळून जे चाललं आहे हे प्रकाश शेठच्या मेहरबानीमुळं चाललं आहे. त्यांची एकच इच्छा होती की जनावरांना चांगलं पाणी, चांगलं शुद्ध सगळ्या गोष्टी मिळाव्या. तर त्याच्याकरता आम्ही विहिरीचं पाणी जनावराला शुद्ध पाजतो. पाईपलाईन केली एक इंच आणि ॲटोमॅटिक पाईपलाईन केलेली आहे. त्याच्यामुळे जनावरं किती आले तरी आम्ही घेतो, एक पैसाही कोणाचा घेत नाही.
गोरक्षण पांजरापोळ ही संस्था ही बरेच वर्षापासून कार्यान्वित आहे आणि इथे पूर्वीपासून जवळजवळ दीडशे ते दोनशे जनावरे इथे या पांजरापोळमध्ये आत्ता आहेत. पण दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे आणि पाण्याची समस्या, चाऱ्याची समस्या असल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना जनावरं दुष्काळाच्या याच्यात सांभाळणं थोडंसं अवघड जातं. आणि आपण पाहतो की विदर्भ विदर्भामध्ये या कारणाने बरेच आत्महत्याचे प्रकार होतात. आपल्याकडे त्या गोरगरीब त्या सगळ्या मुक्या जनावरांचा आशीर्वाद आपल्याला आशीर्वाद आणि दुवा आपल्याला मिळावा, तर आईच्या स्मृतिदिनानिमित्त आपल्या मुक्या जनावरांना एक आता दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे तीन ते चार महिने जोपर्यंत पाऊस पडत नाही आणि आपले शेतकरी बांधव संपन्न होत नाही पाण्याने, तोपर्यंत जनावरांना आपण त्यांची निगा राखू, त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था आपण करू. आणि त्यानिमित्ताने पांजरापोळचं विशेष आभार मानायला पाहिजे की पांजरापोळने त्यांनी जागा उपलब्ध करून त्यांनी दिली. खरं तेच सगळं पाहतायत. आम्ही कधीतरी येतो. आत्ता जवळजवळ दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये दोन एकशे जनावरं आत्तापर्यंत आपल्याकडे आली आहेत. अजून दोन तीन महिन्याचा काळ हा जायचा आहे. अजून दोन तीनशे जनावरं जरी आले तरी किती जनावरं आले तरी त्यांचं सगळ्यांचं संगोपन या तीन चार महिन्यात करण्याचं पालन करू. परत ज्या लोकांनी, ज्या शेतकरी बांधवांनी जनावरं ते सोडली आहेत त्यांना पावसाळ्यानंतर त्यांना ज्यांना परत त्यांची जनावरं पाहिजे असेल ती त्यांना परत देऊ. तर सगळ्यांचं रजिस्टरसुद्धा इथे मेंटेन केलेलं आहे. आपलं शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर तीन तालुक्याचं संगम हे शिरूर असल्यामुळे तिन्ही तालुक्यांमध्ये आव्हान आपण केलं आहे की बाबा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडचे जनावरे असेल तर आपण इथे पांजरापोळमध्ये सोडावी. त्याचं रजिस्टर आपण मेंटेन केलेलं आहे आणि परत ती पावसाळा चालू झाल्यानंतर परत ती जनावरं त्यांची घेऊन जाऊ शकतात.
तर आपण पाहिलं की जगप्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांनी श्री गोरक्षण पांजरपोळ संस्थेअंतर्गत जे चारा छावणी सुरू करण्यात आलेली आहे त्याला आज भेट दिली. आणि खरं तर धारीवाल परिवार हा नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो आणि अशा सामाजिक कार्यातूनच आज त्यांनी ही चारा छावणी सुरू केलेली आहे. तीन तालुक्यातील जनावरं या चारा छावण्यामध्ये आहेत. येथे जनावरांसाठी चारा, पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या चारा छावणीमुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण कुठंतरी कमी होईल एवढं मात्र नक्की. कॅमेरामॅन सुरेशसह मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
तर अशा पद्धतीनं शिरूरमध्ये ही चारा छावणी सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.